सकाळी पहाटेला माझं घर माझ्याशी बोलका होतो. जुन्या आठवणींचा माझ्यासमोर सारे दुःख मांडतो. त्याचे माझे नाते जरा विचित्रच आहे. माझ्या आयुष्यातील नाटकात तो अविभाज्य घटक आहे. सकाळी पहाटेला माझं घर माझ्याशी बोलका होतो. घरातील प्रत्येक कोण्यात मला सारं जुनं आठवतं. हॅलो, नमस्कार, कसे आहेत सर्वजण? मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला करते आहे सुरुवात. तर बघा, आपल्या व्हिडिओवरती म्हणजे आपल्या चॅनलवरती मी माझं घर कसं प्रसन्न ठेवते किंवा क्लिनिंगच्या बाबतीतचा एक व्हिडिओ घेऊन आलेले होते मागच्या वर्षी. त्या व्हिडिओला आहे ना एक नाही दोन नाही तर चक्क 53,000 लोकांनी व्ह्यूज दिले आहे किंवा तो व्हिडिओ पोहोचला आहे 53,000 लोकांपर्यंत आणि भरभरून असा प्रतिसाद दिला. खूप छान, म्हणजे सगळ्या लोकांना तो व्हिडिओ आवडला. तर म्हटलं चला त्याच रिलेटेड आज पुन्हा मी माझं घर कसं प्रसन्न ठेवते ते तुमच्यासोबत शेअर करते, कारण की भरपूरसे नवीन लोकं आपल्यासोबत आता जुळले गेलेले आहे. त्यामुळे म्हटलं तुमच्यासाठी सुद्धा काहीतरी छानसा व्हिडिओ घेऊन यावा. तर आता सकाळची सुरुवात झालेली आहे आणि सकाळच्या सुरुवातीला बघा माझं घर कसं दिवसभर प्रसन्न ठेवण्याचा मी प्रयत्न करत असते ना, तेच तुमच्यासोबत मी शेअर करते. तर बघा, सगळ्यांच्या घरीच आहे ना, म्हणजे सगळ्यांच्या घरी म्हटलं ना तर सकाळची रुटीन ही सगळी सर्वसामान्य लोकांच्या घरी सेमच असते. माझ्या पण घरी अगदी सेमच आहे, पण त्यातल्या त्यात माझं दिवसभरचं रुटीन किंवा दिवसभर माझं घर कसं प्रसन्न राहील ना याचाच मी विचार करत असते. तर सगळ्यात आधी आहे ना, मिस्टर आणि मुलगा जेव्हा जातात बाहेर, मुलगा स्कूलला जातो, मिस्टर ड्युटीला जातात, त्यावेळेस तेवढ्या सकाळच्या घाई गडबडीमध्ये ना त्यांचे सगळ्या वस्तू तशा सोफ्यावरती पडलेल्या असतात. त्यामध्ये ओला टॉवेल तर मस्त आहे. सगळ्यांच्याच घरी या ओला टॉवेलची ना खूप म्हणजे खूप वैताग असतो म्हटलं तरी चालेल. तर आधी ते ओले टॉवेल उचलून पहिले गॅलरीमध्ये सुकत टाकते. त्यानंतर सगळं पारोसं घर, कानेकोपरे सगळे व्यवस्थित झाडून घेत असते. आणि माझा सोफा हलका असल्यामुळे ना मी तो 2 ते 3 दिवसातून आहे ना एकदा त्याला म्हणजे बाजूला सरकवून ते सुद्धा त्याच्या मागचे जाळे जळमटे काढून घेते. त्यानंतर बाहेरचा पोर्शन पण व्यवस्थितपणे साफ करून घेत असते. कसं आहे ना, आपण घराची स्वच्छता का ठेवत असतो बरं? तर आपल्याला दिवसभर घरामध्ये अगदी प्रसन्न असं वाटावं किंवा मग आहे ना फक्त आपल्यासाठीच नाही तर बाहेरून कोणीही व्यक्ती आला ना तर तो घरात आल्याला पहिल्यांदा त्याला प्रसन्न असं वाटलं पाहिजे. नाहीतर मग कुठे कचरा पडलेला आहे, कुठे घाण पडलेली, ते बाहेरून येणारा जो व्यक्ती असतो ना त्याला पण म्हणजे चांगलं नाही वाटत ना. त्यामुळे मग आपलं घर जेवढं होईल ना तेवढं आपण प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करायचा. आता हा माझा समोरचा टेबल आहे ना, तर ह्या टेबलवरती ना मी मोजक्याच वस्तू ठेवत असते.
कसं आहे ना, तुम्हाला माहिती आहे का, आपण जर कोणाच्या घरी गेलो ना तर त्यांच्या घरी ना ती एखादी डेकोरेटिव्हची वस्तू बघितली तर लगेच ती आपण घरी आणण्याचा प्रयत्न करतो. हे करणं ना बंद केलं पाहिजे ना आधी, कारण की बघा आपल्या वॉलच्या कलर कॉम्बिनेशननुसार ती ती गोष्ट जी आहे इंटेरियरच्या बाबतीत वगैरे तर ती आपल्या घराला सूट होते की नाही याचा पण तर विचार केला पाहिजे ना. आणि माझं कसं आहे ना की मला ना शोच्या वस्तू आवडतात, डेकोरेटिव्ह वस्तू आवडतात, पण तितक्यात तितक्या आवडतात. जास्त खूप असं गजबजलेलं मला माझा म्हणजे इंटेरियल जे असतं ना ते बिलकुल आवडत नाही. जर TV unit आहे ना, तर TVचा जो युनिट आहे ना तो शक्य झाला ना तर अगदी कमी वस्तूंमध्ये कसा डेकोरेटिव्ह मला करता येईल ना, मी त्याचाच विचार करते. हालाकी माझं स्वतःचं घर नाही आहे, पण जेव्हा पण माझं स्वतःचं घर होईल ना त्यावेळेस माझं TV युनिटचा पोर्शन किंवा डेकोरेटिव्हचं जे काही वस्तू आहे त्या कशा असणार आहे ना त्याची छबी मी आत्ताच माझ्या मनामध्ये ठेवलेली आहे. कारण की जेवढ्या डेकोरेटिव्हच्या वस्तू आणू ना आपण तेवढं आपल्याला त्या स्वच्छ ठेवायलासुद्धा म्हणजे खूप महाग पडतात किंवा मग आहे ना कंटाळा आला तर त्याच्यावरती जाळं जळमटं हे साचतच असतं. त्यामुळे जेवढं कमी होतील तेवढ्या वस्तू आपल्या घरामध्ये ठेवायच्या. असं काही नाही आहे की म्हणजे अशा ट्रेंडिंगच हव्या किंवा युनिक हव्या, अशा काही नाही आहे. ज्या पण आपण वस्तू ठेवू ना तर त्या अगदी सुंदर पण स्वच्छ कशा ठेवता येईल ना आपण त्याचाच विचार करायला हवा. तर आता माझ्या टेबलवरती ना महाराजांची मूर्ती बघताय तुम्ही आणि दोन बैल पोळ्याचे बैल, एवढंच होतं. फक्त मी आता दिवाळीला हे दोन फ्लॉवर पार्ट आहे ना तेवढे ॲड केलेले आणि माझ्या टेबलवरती जास्त वस्तू मी ठेवत नसते. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे रिमोट. आता रिमोट आहे ना हे सेटअप बॉक्सच्या जवळच ठेवायचं. कसं आहे ना की काही वस्तू आपल्याला सापडल्या वगैरे नाही ना तर आपली चिडचिड होते, चिडचिड झाली तर ऑब्व्हियसली आपलं मन म्हणजे प्रसन्न राहत नाही दिवसभर. त्यामुळे शक्य होईल ना तर वस्तू अशा हाताशीच ठेवायच्या किंवा लागणाऱ्या वस्तू त्या समोर ठेवायच्या, ज्या लागत नाही आहे, ज्यांची सध्या गरज नाही आहे त्या ड्रॉवरमध्ये वगैरे ठेवून द्यायच्या, जेणेकरून पसारासुद्धा कमी दिसतो. त्यानंतर राहिलं आता ट्रॉफीज वगैरे, तर आता तुम्ही बघू शकतात वेदांतला भरपूर सारे ट्रॉफीज वगैरे मिळालेले आहे, पण मी हार्डली दोनच ट्रॉफी अशा वरती ठेवलेल्या आहे. हां, आपल्याला आवडतं म्हणजे ट्रॉफीचा शो ऑफ वगैरे करण्यासाठी किंवा किती मेडल्स वगैरे मिळालेले हे म्हणजे शो करण्यासाठी किंवा आपण शोकेशमध्ये वगैरे ते ठेवतो, पण त्यातल्या त्यात जेवढं कमी ठेवता येईल तेवढाच मी प्रयत्न करत असते. अजून माझं स्वतःचं घर नाही आहे, TV unit नाही आहे, जेव्हा बनेल त्यावेळेस मी त्या बाहेर काढेलच, पण त्यातल्या त्यात शक्य झालं तर तेवढंच कमीत कमी ठेवण्याचा प्रयत्न करेल. जेवढ्यात कमी कमी वस्तू असतील ना तेवढं साफ करायला पण आपल्याला कमी वेळ लागतो किंवा त्रास होत नाही आणि मग आपली चिडचिड होत नाही. तर त्या माझ्या वॉल हँगिंगवरती तुम्हाला फक्त एक वॉच आणि हे दिसत असणार आहे, बस एवढ्याच वस्तू असतात माझ्या. एक फोटो फ्रेम ठेवलेली आहे बस, बाकी जास्त काही नसतं. त्यानंतर बघा आता मी लादी पुसायला घेतली, तर लादी पुसायला घेताना आहे ना मी त्याच्यामध्ये आवर्जून मिठाचा वापर हा करत असते आणि फिनाईल. आता फिनाईल तर सगळेच लोकं वापरतात, पण मीठ मला नाही वाटत मोस्टली लोकं वापरत असणार आहे, पण जर वापरत नसतील ना तर तुम्ही नक्की वापरायला सुरुवात करा.
याचा जबरदस्त अनुभव मलासुद्धा येतो, कारण माझ्या घरामध्ये किडी मुंगी झुरळं वगैरे हे होत नाही. त्याचं कारण हेच आहे की मी नेहमी पाण्यामध्ये मीठ टाकून लादी ही पुसत असते. आता हे झालं सायंटिफिक रिझन. वास्तुशास्त्रानुसार मिठाचं रिझन पण दुसरं आहे की नकारात्मक दृष्टी ही बाहेर जाते वगैरे. ज्यांचा विश्वास असेल त्यांनीसुद्धा ही गोष्ट केली तरीही चालेल, पण नेहमी मीठ टाकून लादी पुसा, तुम्हाला याचा नक्की अनुभव येईल. आणि जेवढं घर प्रसन्न, किडी मुंगी वगैरे दिसली नाही ना, तेवढी आपली चिडचिड कमी होते आणि घर पण प्रसन्न आणि आपलं मन पण प्रसन्न होत असतं, हो की नाही. तर बघा आता सोफा माझा हलका असल्यामुळे ना मी त्याचा कानाकोपरा वगैरे व्यवस्थित पुसून घेत असते, प्रत्येक वेळेस करते आणि हे मी. आणि त्यानंतर दुसरं म्हणजे आपला मेन एंट्रन्स. मेन एंट्रन्स खूप महत्त्वाचा आहे बरं का, कारण की बाहेरून येणारी जी व्यक्ती ना ती आपल्या मेन एंट्रन्स जर बघितला ना तेव्हाच तिला आपल्या घरामधली ओळख निर्माण, म्हणजे घरामध्ये कसं वातावरण असणार आहे, मेन एंट्रन्सच इतका सुशोभित आहे तर घरातलं आतला पोर्शन पण किती छान असणार आहे याचं तिथूनच तो ओळखतो. त्यामुळे मी काय करते, माझे हे जे लटकन आहेत ना आर्टिफिशियल वगैरे फ्लावरचे, ते दर 8 दिवसातून काढत असते, ते वॉश करणार आता आणि त्यानंतर पुन्हा लावणार. आता दर 8 दिवसांनी मी हे सुद्धा चेंज करून घेत असते. आणि राहिलं तोरणची बात, तर तोरण माझ्याकडे 2 असल्यामुळे ते सुद्धा मी 8 दिवसातून चेंज करत असते. त्यामुळे दिसायला पण अगदी सुंदर आणि मस्त असं माझं घर दिसत असतं. तर आता तिसरी आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे रांगोळी. आता तुम्ही बघा, पूर्वीच्या वेळेस आहे ना शेणामातीचे ओटे असायचे आणि त्यावरती भल्ल्याच्या मोठ्याच्या मोठ्या अशा रांगोळ्या काढल्या जायच्या. ॲक्च्युली माझ्या लहानपणीसुद्धा शेणाने सारवलेला ओटा असायचा आणि त्यावरती आम्ही रोज अशी तुळशी पुढे ना छानसं तुळशी वृंदावन असायचं अंगणामध्ये. ते दिवस आहे ना काहीतरी वेगळेच होते, खूप छान होते, प्रसन्नते भरलेले होते. सकाळचा दिवस तो अगदी प्रसन्नतेनेच व्हायचा. तर पहिल्याच्या काळामध्ये ना मोठे मोठे ओटे असल्यामुळे ना छानशा रांगोळ्या काढल्या जायच्या. त्यामुळे ना बाहेरून व्यक्ती आला ना लांबून उन्हातून वगैरे, तर ते सारवलेलं अंगण आणि ती रांगोळी बघून आहे ना त्याचा थकवा असा गुल होऊन जायचा, हो की नाही. पण आता आपण अपार्टमेंटमध्ये राहतो ना, त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टींची खूप उणीव भासते आणि आपण ह्या गोष्टी करू शकत नाही. पण मग तेवढ्यातल्या तेवढ्यात छोटीशी का होईना रोज आपण दारापुढे रांगोळी काढली पाहिजे. मी तर रोज काढत असते आणि त्यानंतर माझा एंट्रन्स अशा पद्धतीने सुशोभित करत असते. पण आता हा झाला फक्त एंट्रन्सच, पण आतमध्ये आल्यानंतर एखादा माणूस पूर्ण घरभर फिरतो त्यावेळेस आपले पहिली नजर त्याची आपल्या देव्हाऱ्यावर जात असते. त्यामुळे देव्हारासुद्धा अगदी सुंदर असा कसा ठेवता येईल ना त्याचा मी प्रयत्न करत असते. देव्हाऱ्यासमोरसुद्धा रांगोळी वगैरे काढून ठेवत असते. आता नेक्स्ट म्हणजे आणखीन आपलं घर प्रसन्न राहण्यासाठी दिवसभर आपल्याला प्रसन्न वाटावं यासाठी आपण काही ना काही जुगाड करत असतो. त्याचप्रकारे मी हा एक जुगाड केला आहे. काचेचं बाऊल घेतले, त्यामध्ये छान अशा गुलाबाच्या पाकळ्या टाकलेल्या आहे आणि छानशी 2 फुलं ठेवलेले. त्यामुळे माझा जी हॉल आहे ना तो खूप सुंदर असा वाटतोय. त्यानंतर बाल्कनी, आता मी प्रत्येक रूमचं सांगितलं नाही आहे तुम्हाला, म्हणजे हॉलच सांगितलं आहे सध्या तरी. नेक्स्ट टाईम तुम्हाला पूर्ण प्रत्येक रूमचं सुद्धा सांगेल, पण त्यातल्या त्यात बाल्कनीमध्ये, आता बाल्कनीमध्ये उभं राहिल्यानंतर आपल्याला प्रसन्न वाटण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं ते आहे म्हणजे प्लांट्स. तर मी अशा छोटे छोटे प्लांट्स लावण्याचा सुद्धा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून बाल्कनीत उभं राहिल्यानंतर मला अगदी प्रसन्न असं वाटेल. आणि आता सगळ्यात महत्त्वाचा टिप्स म्हणता येणार आहे ही, व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला काही टिप्स देते. तर बघा, अशा प्रकारचे ना मी 4 झाकण घेतलेले, आपले औषध पिण्याचे जे झाकण असतात ना ते, त्यामध्ये ना कापसाचे छोटे छोटेसे असे गोळे केलेले आहेत आणि ते प्रत्येक झाकणामध्ये अशा पद्धतीने ठेवते. आणि त्यामध्ये मी काय टाकणार आहे माहिती आहे का, त्यामध्ये मी टाकणार आहे आता कम्फर्ट. हो, कम्फर्टचा तुम्ही अशा पद्धतीने सुद्धा उपयोग करू शकता. हे तुम्हाला नव्याने समजलं असेल बहुतेक, पण मी नेहमीच करत असते. तर त्या कापसांचे जे गोल गोळे केलेले ना आपण, त्यावरती थोडं थोडंसं कम्फर्ट अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आणि त्याचा पुढे मी तुम्हाला उपयोग सांगते की याचा उपयोग काय करणार आहोत आपण. तर हा एक खूप युजफुल असे टिप्स म्हणता येणार आहे. व्हिडिओच्या शेवटीच मी तुम्हाला ती देणार होते. तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ बघत आला असाल ना तर तुम्हाला याचा नक्कीच फायदा होणार आहे. तर बघा, असं कम्फर्ट टाकून घेतलं ना की हाताने थोडंसं डीप डीप करून घ्यायचं, पूर्ण कापूस आहे ना त्या कम्फर्टमध्ये अशा पद्धतीने डीप डीप करून घ्यायचा, पूर्ण बुडवून घ्यायचा. आणि मग त्यानंतर आहे ना थोडं थोडंसं अगदी 2-2 3-3 थेंब थेंब आहे ना पाणी आपण त्या कम्फर्टच्या याच्यावरती टाकून घ्यायचं किंवा त्या झाकणामध्ये टाकून घ्यायचं. आता हे सर्व कम्फर्ट आहे ना एका प्लेटमध्ये मी उचलून घेते आणि तुम्हाला सांगते पुढे काय करायचं आहे. तर एक एक कम्फर्टची जी झाकण आहे ना ते आता मी हॉलमध्ये ठेवणार आहे. कम्फर्टचा वास अगदी सुंदर येतो. आता हा हॉलमध्ये मी ठेवलेला आहे, सेकंड मी किचनमध्ये ठेवणार आहे. आणि याचं कारण काय आहे, तर मी हॉलमध्ये जेव्हा बसेल ना तर त्याचा मंद मंद सुगंध असा येणार आहे. किचनमध्ये मी जेव्हा दुपारच्या वेळेस काही कामानिमित्त आले तर हवेच्या झुळकनी ह्याचा वास मला येणार आहे. त्यानंतर बेडरूममध्ये आलेली आहे, बेडरूममध्ये सुद्धा मी हा कम्फर्ट ठेवलेला आहे. आणि एवढंच नाही तर हा कम्फर्ट मी तुम्हाला सांगते, मी टॉयलेटमध्ये सुद्धा हा कम्फर्ट ठेवलेला आहे. तर कम्फर्टचा अशा पद्धतीने सुद्धा यूज होऊ शकतो. तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला खरंच याचा फायदा होणार आहे. तर बघा, आता बाथरूममध्ये सुद्धा मी हे कम्फर्ट असं ठेवलेलं आहे. तर कानाना कोपऱ्यामध्ये कम्फर्ट ठेवल्यामुळे ना इतका सुगंध दिवसभर घरामध्ये दरवळत असतो ना आणि प्रसन्नता तर इतकी वाटत असते ना घरामध्ये की बस. त्यानंतर बघा, आता तुम्ही म्हणा पडद्यावरती तू असं स्प्रे का करते, तर आता उन्हाळा सुरू झालेला आहे आणि किती थंडावा आपल्याला मिळावा आपण याचीच म्हणजे तयारी करत असतो. तर आता मी पडद्यांवरती स्प्रे करून घेतला पाण्याचा आणि 2 बॉटल्स भरून आणलेल्या. त्या 2 बॉटल्स का आणलेल्या हे मी कालच्याच व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेले. कारण आता झाली आहे दुपार, माझी सगळी कामं आवरलेली आहे आणि माझा हॉल मी पूर्ण प्रसन्न असा करून घेतलेला आहे माझ्या कामासाठी. सो आता माझा वेळ झालेली आहे एडिटिंगची, त्यासाठीच मी ह्या 2 बॉटल भरून ठेवलेल्या आहे. उन्हाळ्यामध्ये पाण्याची कमतरता नको व्हायला आणि एडिटिंग करता करता मी पाणी प्यायचं विसरायला नको, त्यामुळे मी ह्या 2 बॉटल्स भरून ठेवते. हे मी कालच्या व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर आता बघा, मस्त पडदे ओले केलेले आहे, विंडो पण ओपन करून दिलेली आहे थोडीशी आणि तिथे ठेवलेली आहे कम्फर्ट. तर तुम्हीच विचार करा, जेव्हा वाऱ्याची झुळूक येईल तेव्हा कम्फर्टचा वास आणि काय सुंदर असं वातावरण झालेलं असणार आहे ना. आणि ते वातावरणामध्ये मी एडिटिंग करते आणि तुमच्यासाठी उद्याचा काय व्हिडिओ अजून छान घेऊन येता येईल मला त्याचाच विचार मी करते. सो चलो आता एडिटिंग करून घेते. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि आणखीन कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील ते कमेंट्स करा. बाय.